संग्राम जगतापांच्या कडव्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे अजितदादांनी त्यांना नोटीस पाठवल्याची बातमी आलेली आहे. आता त्यानंतर संग्राम जगतापांनी सुद्धा आपली तलवार म्यान केलेली आहे हे स्पष्ट झालेलं आहे. पण खरं कालपर्यंत पुरोगामी असणारे जगताप अचानकपणे हिंदुत्ववादी नेते म्हणून समोर आलेले आहेत. आता संग्राम जगतापांची गाडी हिंदुत्वाकडे जाण्याची नेमकी कारणं आपण यापूर्वीच्या व्हिडिओत विस्तारपणे सांगितलेली आहेत. पण खरा मुद्दा आहे तो म्हणजे संग्राम जगतापांना नोटीस पाठवून अजित पवार निवांत होणार आहेत का? तर नाही. अजितदादांच्या राष्ट्रवादीत एकटे संग्राम जगतापच नाहीत तर तसंही नाहीये. आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत असा एक गट तयार होते किंवा एक झालेलाच आहे, तो कधीही भाजपसोबत जाऊ शकतो आणि थेट भाजपमध्ये मर्ज होऊ शकतो. आता यातल्या काही नेत्यांना कट्टर हिंदुत्ववादी भूमिका समोर घेऊन जायचं आहे, तर काही नेत्यांना अजित पवारांचं नेतृत्व अडथळा ठरतंय. पर्यायानं अजित पवारांनी संग्राम जगतापांना नोटीस देणं म्हणजेच राष्ट्रवादीच्या नव्या फुटीसाठी टाकलेला ठिणगी ठरू शकते. आता हे असं आपण बोललेलं जातंय आणि नेमकं का म्हणतोय आणि कोण आहेत ते नेते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, अजितदादांच्या राष्ट्रवादीत वेगवेगळे गट आहेत, ते नेमके कोणते? तर पहिला गट हा आहे की अजित पवारावर नाराज असलेल्या आणि त्यांचा भाजपसोबत जुळून घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांचा. आता आता या गटातले दोन प्रमुख नेते सांगायचे तर पहिला नेता आहे धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ आहेत. आता नुकतंच अजित पवारांनी सगळ्यांच्या समोर छगन भुजबळ यांना दम भरल्याच्या बातम्या आल्या होत्या आणि त्यानंतर यामुळे भुजबळ आपल्या भूमिकेबद्दल नमत घेतील याची शक्यता पूर्णपणे कमी आहे. परंतु त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भुजबळांना आपलं राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करता आलं आणि ते मुळातच त्यांच्या कडव्या असणाऱ्या ओबीसी भूमिकेमुळे आणि समता परिषदेमार्फत राज्यभरातल्या ओबीसी समाजाचे त्यांना मोठं बांधलेली आहे. आता विशेषतः मित्रांनो, माळी समाज एक हाती भुजबळांच्या नेतृत्वात असल्याचं दिसतंय, पण भुजबळांच्या या भूमिकेची अडचण अजित पवारांना होताना आपल्याला एक स्पष्ट दिसते. आणि त्यानंतर मराठा पुढारी सोबत ठेवू शकत आणि शरद पवारांनी प्रस्थापित मराठ्यांची वोट बँक ही राष्ट्रवादीसोबत बांधून ठेवलेली आहे. आता या मराठा वोट बँकेला भुजबळामुळे तडा जात असल्याचं मत अजित पवारांचं आहे. पण भुजबळांच्या राष्ट्रवादीत काहीही पडलेलं नाहीये, ती वस्तुस्थिती आहे. आणि शरद पवारांच्या नेतृत्वात असताना सुद्धा भुजबळ स्वतःचा स्वतः सुभा मांडूनच राजकारण करत आलेले आहेत, हे सर्वांना माहिती आहे. आता याला पर्यायानं अजित पवार आणि राष्ट्रवादी सोबत असेल तरच आपलं राजकारण होईल असं भुजबळांना वाटत नाहीये. आता दुसरीकडे अजित पवारांनी सुद्धा मंत्रिपद नाकारत भुजबळांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण याचा अर्थ भुजबळांना भाजप सुद्धा स्वीकारणार नाही असं आहे का? आता खरं तर सेनेने हिंदुत्व प्लस ओबीसी राजकारण यातून भुजबळांना भाजप रेड कार्पेट टाकू शकतं.
आता त्यानंतर उत्तरेच्या राजकारणात सुद्धा भुजबळांचा वापर भाजप करून घेऊ शकतं. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर अजितदादावर नाराज असलेल्यामध्ये भुजबळ हे प्रमुख नेते आहेत आणि त्यानंतर दुसरीकडे धनंजय मुंडे सुद्धा भुजबळांच्या मागे मागे येताना दिसतात आणि त्यानंतर धनंजय मुंडेवर आरोप झालेले आहेत आणि मुंडे डॅमेज झालेले आणि मंत्रिपदावरून त्यांना पाय उतार व्हावं लागलं आणि त्यानंतर बऱ्याचदा धनंजय मुंडेंनी जी आपली अस्वस्थता बोलून दाखवलेली आहे, तरी सुद्धा अजित पवार धनंजय मुंडेचं पुनर्वसन करण्याच्या तयारीत नाहीयेत. आणि आता दुसरीकडे धनंजय मुंडेंचा इतिहासच भाजपचा राहिलेला आहे आणि त्यानंतर फडणवीस सोबतचे त्यांचे संबंध हे जग जाहीर आहेत. आता मित्रांनो, याशिवाय भविष्यात पंकजा मुंडेंना शह देण्यासाठी धनंजय मुंडे भाजपमध्ये आले तर फडणवीसांना ते सोयीचं ठरणार आहे. आणि त्यानंतर माळी आणि वंजारी समाजात येणाऱ्या या दोन नेत्यामुळे भाजपला सुद्धा ओबीसी वोट बँकमुळे आपल्याला राखून ठेवणं एक सोपं जाऊ शकतं. आता या ठिकाणी या दोन्ही नेत्यासोबत जुळून घेणारे इतर पदाधिकारी नेते हे सगळे सुद्धा अजित पवारांपासून दुरावू शकतात. थोडक्यात काय तर एक्केचाळीस आमदारांच्या यादीत अजित पवारांना गमवावी लागणारी ही दोन प्रमुख नावं आहेत. आता येतो तो दुसरा गट, दादा तुमचं पटतंय पण भाजपचं अधिक पटतंय असं म्हणणाऱ्यांचं. आता या दुसऱ्या गटात असे नेते येतात ज्या आज अजितदादांच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभे आहेत, पण ते का मी यातली एक निवड करायची वेळ या नेत्यावर येईल तेव्हा अजितदादांच्या पाया पडून हे लोक भाजपमध्ये जाऊ शकतील. आता याचं मुख्य कारण असेल की कारवाईची टांगती तलवार, सत्तेसोबत जाण्याचं राजकारण, अर्थात याचं अजित पवारांचं नावच पहिलं येतं, पण अजित पवार हे राजकीय महत्वाकांक्षेत आपलं राजकारण मोठं करत गेले तर पवारांना पर्याय असं असू शकतं. आता अजित पवार हे भाजपला हवे आहेत, त्यातलं महत्वाचं कारण अजितदादांचं सहकार पश्चिम महाराष्ट्र साखर कारखाने आणि उपमुख्यमंत्रीपद इथपर्यंत राहण्याची तयारी. आता यापुढे जाणार राजकारण आणि अजित पवारांकडे होऊ लागणार तर भाजप पर्याय शोधणारच आणि या पर्यायात असा गट जो भाजप आपल्या गळाला गळा लावू शकतो. आणि आता यात दोन महत्वाची नावं येतात ते म्हणजे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल. आता खरं तर सिंचन घोटाळ्यांचे तटकरेवर असणारे आरोप, प्रफुल्ल पटेलवर असलेली ईडीची कारवाई यामुळे या दोन्ही नेत्यांना अजित पवार आणि अमित शहा यांच्यातले एकाची निवड करण्याची झाली तर हे दोन्ही नेते अमित शहा सोबत आणि जय आणि वीरूच्या जोडीप्रमाणे उभे राहतात. आता त्यामुळे आपल्याला साहजिकच सुनील तटकरे सोबत आदित्य ठाकरे सुद्धा असतील, पण त्याचबरोबर प्रमुख नेते सुद्धा असतील, जसं की हसन मुश्रीफ त्यांच्यावर कारवाई ही सुरूच होती आणि सुनील शेळके त्यांचा इतिहास मुळात भाजपचा आहे आणि पण ते अजित पवारांच्या जवळचे आहेत, पण सत्ता चालवायची तर भाजपच योग्य असं त्याचं मत असेल. आणि दिलीप वळसे पाटलांचं नाव सुद्धा यामध्ये असू शकतं, कारण ते सुद्धा तपास यंत्रणाच्या रडारवर असल्याच्या चर्चा सुरू होतात. आता रामराजे नाईक निंबाळकर तरी जुळून घेण्याची भाषण सुद्धा सुरू केलेली आहेत. नाबा आणि त्यानंतर नवाब मलिक, सन मलिक आणि हे सुद्धा या यादीत असतील. आता भाजपसोबत आता सत्तेसोबत कोणत्याही प्रकारची तडजोड नको अशा भूमिकेचे नेते सुद्धा यातून सुरुवात करत आहेत. आता यातूनच या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडलेली आहे आणि अशा वेळी अजित पवारांची साथ सोडणं या नेत्यांसाठी अवघड नसणार आहे. अर्थातच इथं पाच ते सात मोठ्या नेत्यावर भाजपच्या हाती सापडतात. आता येतो तो तिसरा गट, त्याला नावाला अजित पवारांच्या तिकिटावरती असणारा गट. या गटात येतात फलटणचे आमदार सचिन पाटील, ते फक्त नाममात्र म्हणूनच अजितदादांच्या सोबत आहेत. आणि त्यानंतर रामराजेंच्या उमेदवारांना शरद पवार गटाकडे तिकीट घेतलं आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे होती म्हणून सचिन पाटील राष्ट्रवादीच्या घड्याळाला तिकिटावरून उभा राहतात आणि ते निवडून सुद्धा आलेले आहेत. आता त्यांचा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तसा काही संबंध नाहीये. आणि लोह्याचे प्रतापराव पाटील चिखलीकर सुद्धा असेच उमेदवार आहेत, ते सुद्धा नावाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. आता अर्जुनी मोरगावचे राजकुमार बडोले यांचा सुद्धा तसंच त्यांच्या पूर्वाध सुद्धा भाजपचा राहिलेला आहे, त्यामुळे त्यांना देखील अजित पवारांपेक्षा भाजप पक्ष जवळचा दिसतोय. अर्थात या यादीत सुद्धा आपल्याला तीन नावं सापडतात. आणि यानंतर येतो आणखी एक फॅक्टर, तो म्हणजे स्थानिक फॅक्टर. आता यामध्ये भाजपमध्ये जाऊ शकणाऱ्यांचा आता या यादीतून इंदापूरच्या दत्तात्रय भरणे याचं नाव येतं. आता मित्रांनो, भरणेचं नाव ऐकून तुम्ही म्हणाल की हे तर अजितदादांची सावली आहेत, तो कधीच असा निर्णय घेणार नाहीत. पण या वाक्यावर प्रफुल्ल पटेल आठवावे लागतील. प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांचे सावलीच होते आणि क्रमांक एक वर ते अजितदादांच्या सोबत गेल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि अंगावर आलं की सावली वगैरे काही नसतं हे सध्या आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आता प्रवीण मानेना भाजपने आपल्या पक्षात घेतलेला आहे आणि मानेना अंगावर घेण्यापेक्षा सत्तेचं राजकारण भरण्यासाठी पूरक ठरू शकतं. आणि त्यानंतर शंकर मांडेकरांच्या इथे संग्राम थोपटेंना भाजपनं प्रवेश दिलेला आहे आणि त्यामुळे मांडेकर देखील तडजोड करू शकतील. आता धर्मराव बाबा आत्राम, आशुतोष काळे हे नेते स्थानिक राजकारणातून भाजपच्या विरोधात जायचं नाही म्हणून भाजपला पूरक भूमिका घेताना आपल्याला दिसू शकतील. आता मित्रांनो, थोडक्यात काय तर एकटे संग्राम जगताप दादांच्या राष्ट्रवादीत असे आहेत का ज्यांच्या भाजप प्रवेशाची शक्यता आहे? तर नाहीये. ते चाललंय ते चालून देणं, अन्यथा अजून एका फुटीला सामोरं जाणं हाच अजितदादांच्या समोरचा पर्याय ठरू शकतो. आता मित्रांनो, यामुळेच तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी धाडस दाखवलं तर त्यांना फुटीला सामोरं जावं लागू शकतं का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडीसाठी विस्ताराने पाहण्यासाठी लोकमंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.